Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आज 6 डिसेंबर आहे, महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्ताने अनेक पक्ष संघटनाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्याबद्दल आपण अधिक माहिती काय द्याल?
सर्वप्रथम विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या पवित्र स्मृती आणि विचारांस कोटी कोटी अभिवादन. आज दुःखाचा दिवस आहे तमाम भारतीयांच्या जीवनातील. आज या दिवसाचं औचित्य साधून संपूर्ण भारतातील लोक आज चैत्यभूमीकडे प्रस्थान ठेवतात आणि त्या ठिकाणी अभिवादन करतात. खरं तर हे अभिवादन हे एका विद्वत्तेला आहे, हे अभिवादन एका महासागराला आहे, हे अभिवादन एका उत्तुंग विचारसरणीला आहे. आणि त्या अनुषंगाने बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर या पद्धतीनं भारतीयांनी पुढे जाण्याची गरज आहे आणि तसं झालं तरच खऱ्या अर्थाने लोकशाही आणि संविधान जिवंत राहू शकतं. आणि या निमित्तानं आज मी असं सांगू इच्छितो की दौंड शहरात असो किंवा संपूर्ण भारतामध्ये असो, जे पक्ष संघटना आहेत, सर्व नागरिक आहेत, तमाम भारतीय आहेत, यांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज स्वयंस्फूर्तीनं आलेले आहेत. कारण बाबासाहेब हा एक ज्वलंत असा धगधगता विचार आहे की जो समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या विचारसरणीवर आधारित राहून भारताच्या संविधानाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना एकाच धाग्यामध्ये आणि समतेच्या विचारामध्ये गुंततो. आज आपण पाहतोय की आज देशामध्ये वातावरण जे आहे ते थोडंसं कुठेतरी गढूळ होत चाललेलं आहे. आज आपण पाहतोय की जातीयतेचे मुर्दे आज जळायला तयार नाहीत आणि त्यामुळं बाबासाहेबांनी जाती अंत्याचा लढा हा लढून तमाम भारतीयांना असं सांगितलं होतं की आपण सर्वप्रथम भारतीय आहोत आणि भारतीय आपली ओळख असायला हवी. आज आपण पाहतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1935ला जी येवले मुक्कामी घोषणा केली होती आणि त्या घोषणेचं औचित्य साधून भारतातील जे सगळे धर्म आहेत त्या सर्व धर्मांचा त्यांनी अभ्यास केला आणि सर्व धर्मांच्या आचारसंहिता, नीती, नियम, तत्वे त्याला कुठेही धक्का न लागता त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. सर्व धर्माच्या लोकांना त्यांच्या त्यांच्या धर्माचं अनुकरण करण्याची संधी दिली आणि सर्व धर्मांना एकाच संविधानामध्ये कसं बांधता येईल, विचारानं कसं पुढे नेता येईल, त्या अनुषंगाने बाबासाहेबांनी संविधान दिलं की जे संविधान सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे नेतं. आणि म्हणूनच हा विचार आज जागतिक कीर्तीचा आहे. आज सगळ्या विकसित देशांमध्ये बाबासाहेबांचे विचार गेलेले आहेत. कोलंबिया विश्वविद्यालयामध्ये जगातील सर्वात हुशार विद्यार्थी म्हणून बाबासाहेबांचं नावलौकिक आहे. ज्ञानाचे प्रतीक म्हणून बाबासाहेबांचं नावलौकिक आहे. तर अशा नावलौकिकाच्या पुढे जाऊन आपण आपली विचार अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रगल्भतेने पुढे न्यावेत आणि बाबासाहेब हे केवळ एका जाती धर्मापुरते मर्यादित नसून ते सर्वप्रथम भारतीय आहेत. आज जगाने बाबासाहेबांचा आदर्श घेतला आहे. आज सगळ्यात मोठी राज्यघटना बाबासाहेबांनी जगातील अनेक देशांचा अभ्यास करून 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये पूर्ण केली की ज्याच्यामध्ये संपूर्ण भारतीयांचा त्यांनी विचार केला. आज समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे मी पुन्हा का बोलतोय, तर ही सगळं प्रिअम्बलमध्ये म्हणजे उद्देशिकेमध्ये आहे आणि ही उद्देशिकाच खऱ्या अर्थाने तमाम भारतीयांना, भारतातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांना भविष्यामध्ये तारणार आहे. आणि म्हणून विखारी, विघातक अशा प्रवृत्तीला मूठमाती देण्यासाठी खऱ्या अर्थाने भारतीयांनी सज्ज झालं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं निळ्या महासागराला, निळ्या वादळाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी असो किंवा आपापल्या घरामध्ये आपापल्या पद्धतीनं आपण धम्म अनुसरण केलं पाहिजे आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आज बाबासाहेब समजून सांगितले पाहिजेत. हा फार मोठा विचार या निमित्ताने मी आपणास सांगतो. आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपल्या ऋणामध्ये राहतो. जय भीम, नमो बुद्धाय.